चला मैत्रिणींनो, सर्वांचे स्वागत आहे. बघा, आज मी सुरुवात करते. हे कालच्या दिवसचाच व्हिडिओ आहे, काल काही टाकणं झाला नाही. बघा, प्लेटच्या साहाय्याने मी असा गोल आखून घेतलेला आहे. हा कशासाठी, तर आपण आज समई आसन करणार आहे आणि त्याच्यासाठी बघा असा गोल आखून घेतला. आणि आता तसेच दोन कापड कापणार आहे, कारण ते एकावर एक ठेवून मग शिलाई मारायला होईन ते. आणि शिलाई मारताना सुद्धा बघा उलट साईड वरच्या दिशेने आणि सरळ साईड खालच्या दिशेने. शिलाई शिलाई मारल्यावर म्हणजे आपल्याला सरळ करून घ्यायचं आहे, थोडीशी जागा ठेवायची आहे, मध्येच दोरा अडकला. असे शिलाई मशीनवर बसले की असं सुरूच राहते. असे गोल हळूहळू कापड घ्यायचं आहे, मशीन चालू द्यायची आणि असा आकार दिला की बघा इथं उलटं करून घेतलं मी, इथली जागा ठेवली होती. आणि परत आता इथे एवढी शिलाई मारून घेते. ही शिलाई मारल्यावर बघा खूप छान आसन होईल. वरून लेस लावून घ्यायची. घरच्या घरी अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण नक्कीच करू शकतो. श्रावण महिन्यात कोणी वाती करते तर कोणी काही, अशा सगळ्या गोष्टी देवांसाठी लागतच असतात. आणि थोडंसं सजावट केली की खूप छान वाटते. अशी गोल शिलाई मारते, आता राहिलेल्या भागावर मारून घेते.
बघा, या पद्धतीने शिलाई मारणं झाली की मी याच्यावरूनच लेस लावून घेते लवकर.
आणि लेस लावली की आपलं हे समई आसन तयार होऊन जाईल. अशा पद्धतीने आपण बनवू शकतो. बनवायलाही सोपी आहे आणि कापडही छोटंसंच लागते आणि सजावटसाठी पण. आणि याच्यावर आपण देवसुद्धा मांडणी करू शकतो, कृष्ण गणपती असा छान वाटेल दिसायलाही आणि ठेवायलासुद्धा. आणि याच्यामध्ये आपण कॅनव्हास वगैरे वापर करू शकतो. मी नाही केला, जे होतं त्याच्यामधूनच केलेलं आहे आज.
चला आता श्रावण महिना सुरू झाला आणि श्रावण महिन्यात ना वेगवेगळ्या पद्धतीचं आपण काही ना काही पूजेसाठी, पूजा तर असतात खूप, काही ना काही बनवत असते मी देवासाठी आपल्या. चला आज बनवते काहीतरी नवीन. आणि या पद्धतीने बघा घरच्या घरी मी असे समई आसन बनवले, खूप सोप्या पद्धतीने बनवले. याच्यावर आपण बघा देवाची मूर्तीसुद्धा ठेवू शकतो, छान दिसेल हे. आणि कापड आपल्या घरी असते, एक छोटीशी अशी लेस लावली, लेससुद्धा आपण अशा अशा आकारात सुद्धा लावू शकतो. मी असे सिंपल केले. चला आता ठेवून बघूया समई खाली.
चला आता समई ठेवून बघते मी याच्यावर कसं दिसते तर ते. तर थोडंसं सजवलं की छान तर वाटतेच ते, कोणतीही गोष्ट असो हे तर देवाचंच आहे. मग बघा आता या पद्धतीने दोन्ही समईच्या खाली असं ठेवून घेते मी. आणि किती सोपं आहे बघा, अशा छोट्या छोट्या गोष्टी काही ना काही अजून बरंच करायचं आहे, पण एवढ्यात आता कापड जसा पाहिजे तसा नाही माझ्याकडे. आणि आज सोमवार दुसऱ्या दिवशी तुम्हाला सोमवारच्या खूप शुभेच्छा. अशी छोटीशी सजावट करायचा प्रयत्न केलेला आहे बघा, खूप प्रसन्न वाटत होतं. आणि जेट प्लांटची जी टोपियरी मी बनवली त्याच्यामध्ये महादेवाच्या पिंडीची अशी स्थापना केली आणि छान असं बेलफूल वाहलं. अशी होती दिनचर्या माझी. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. वर गेली बागेमध्ये इतके पक्षींचे चिवचिवाट होता. आज तर नवीन नवीन पाहुणे आले होते, म्हणजे हे नवीन नवीन पक्षी आले होते. धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.